बदलापूरकरांनो लोन घेताय तर सावध राहा, कारण ही बातमी तुमच्यासाठीच आहे. उल्हासनगरमध्ये काही वर्षांपूर्वी म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी तक्रारदार महेश रुपानी व त्यांची बहीण दीप्ती छाबरिया यांनी त्यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. त्यांच्या बहिणीचे पूजा कम्युनिकेशन उल्हासनगर या ठिकाणी एक ऑफिस आहे. त्या ठिकाणी एक अनोळखी महिला पॅन कार्ड बनवण्यासाठी आली. तिने महेश व त्यांच्या बहिणींना आम्ही खाजगी वित्तीय संस्थेकडून कर्ज कमी दिवसात व कमी व्याजाने देऊ शकतो व त्यासाठी कमीत कमी कागदपत्रे लागणार असून तुम्हालाही आम्ही लोन देऊ असं आश्वासन दिले. त्यासाठी तिने तिचे नाव जयश्री कोपरेकर असे सांगितले. यानंतर जयश्री हिने तिच्या टीमसोबत डोंबिवली या ठिकाणी एक मीटिंग घेतली. तेव्हा महेश व त्यांच्या बहीण दीप्ती यांनी साठ लाख लोन हवे असल्याचे सांगितले. लोन मिळवण्यासाठीची प्रोसेसिंग फीज म्हणून एक लाख तीस हजार लागणार असल्याचे जयश्री व त्यांच्या टीमने त्यांना सांगितले. पैशाची गरज असल्याने महेश व त्यांची बहीण दीप्ती यांनी एक लाख तीस हजार रुपये दिल्याने त्यानंतर त्यांची फसवणूक ही जयश्री कोपरेकर, नेत्रा शिवलकर, प्रमिला लाड, मंदार देशमुख, विजया देशमुख यांनी फेक डॉक्युमेंट बनवून दीप्ती व महेश यांची फसवणूक केली. या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार केली असता मंदार देशमुख यांच्यावर या अगोदर देखील अनेक फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले. मुलुंड पोलिसांनी सापळा रचून मंदार देशमुख यांना अटक केली व त्यांचा ताबा उल्हासनगर पोलिसांना दिला. त्यानंतर आरोप मान्य करत मंदार देशमुख यांनी पीडितेचे एक लाख तीस हजार रुपये दिले आणि सध्या ते जामीनवरती आहेत. परंतु पुन्हा एकदा शहरात फसवणुकीच्या गुन्ह्यांना उधाण येताना पाहायला मिळत आहे. तर तुम्ही देखील लोन घेतायत तर या गोष्टीची खात्री करा की लोन देणारी व्यक्ती ही तुम्हाला पूर्णतः लोन देईल.